अफवांना बळी न पडण्याचे जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रवीण बापू चौरे यांचे आवाहन. काल सोशल मीडियाच्या माध्यमातून काही गैरसमज व अफवा पसरवल्या गेल्या होत्या. या संदर्भात जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण बापू चौरे यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. काही राजकीय भूकंप घडला अशा प्रकारच्या बातम्या जाणून बुजून पसरवल्या गेल्याचे त्यांनी नमूद केले. प्रवीण बापू चौरे यांनी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे की अशा अफवांना बळी न पडता पक्षाच्या अधिकृत माध्यमातूनच मिळालेल्या माहितीवर विश्वास ठेवावा. पक्षात एकजूट कायम असून विरोधकांच्या अफवांवर लक्ष न देता संघटनेच्या बळकटीसाठी कार्यरत राहावे.
नमस्कार, मी प्रवीण बापू चौरे, अध्यक्ष, धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी. काल सोशल मीडियाच्या माध्यमातून पिंपळनेर शहरामध्ये काही राजकीय भूकंप झाला म्हणून बातम्या प्रसारित करण्यात आल्या. प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिला आहे, प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता ही वेगवेगळी आहे आणि म्हणून ज्यांनी कोणी कुठे गेलं असेल त्याच्याशी माजी खासदार माननीय बापूसाहेब चौरे व मी प्रवीण बापू चौरे आम्ही काँग्रेस पक्षामध्येच आहोत आणि पिंपळनेर नगर परिषदेसाठी येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत. आम्ही आमच्या काँग्रेसकडनं, महाविकास आघाडीकडनं आम्ही आमचे उमेदवार लवकरच जाहीर करू आणि या नगर परिषदेमध्ये आम्ही आमचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी आपल्याला ग्वाही देतो. अशी भूमिका ही आमची आहे.